आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
Kolhapur जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई द्यावी, पालकमंत्री प्रकाश आबिटकर. राज्य शासनाने अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांसाठी शासनाने विशेष पॅकेज जाहीर केले आहे. या अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी योग्य पद्धतीने पंचनामे करून शासनाच्या निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत आयोजित बैठकीत पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी निर्देश दिले. कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून झालेल्या अवकाळी पाऊस, गारपीट व अतिवृष्टीमुळे शेती, जनावरे, घरे तसेच सार्वजनिक मालमत्तेचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून यासाठी शासनाकडे मागणी करण्यात आलेले सर्व अनुदान 18 कोटी 30 लाख 40 हजार रुपये जिल्हा प्रशासनाकडे प्राप्त झाले आहे. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील 382 गावामध्ये 12,125.57 हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे. या आपत्तीमुळे 47,903 शेतकरी बाधित झाले असून या शेतकऱ्यांसाठी 18 कोटी 30 लाख 40 हजार रुपयाचे अनुदान मंजूर करण्यात आले आहे. दिवाळीपूर्वी सर्व बाधित शेतकऱ्यांना शासनाने मंजूर केलेली नुकसान भरपाई वितरित करावी, पंचनामे करताना शेतकऱ्यांना विश्वासात घ्यावे आणि कोणत्याही प्रकारच्या तक्रारी किंवा अडचणी येणार नाहीत याची खबरदारी कर्मचाऱ्यांनी घ्यावी. तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांनी गाव पातळीवर खात्री करून एकही शेतकरी लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी, अशा सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. या बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा कृषी अधिकारी जालिंदर पांगरे, कृषी विभागाचे जिल्हास्तरीय, विभागस्तरीय आणि तालुकास्तरीय अधिकारी तसेच सर्व संबंधित विभागाचे अधिकारी ऑनलाईन उपस्थित होते. KB न्यूजसाठी सुभाष गुरव.